पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तपास करत असलेल्या एनआयएच्या हाती मोठं यश लागलंय. पहलगाम हल्ल्याप्रकरणी एनआयएनं रविवारी दोन जणांना अटक केली आहे. या दोघांनी दहशतवाद्यांना आश्रय दिला आणि हल्ल्यापूर्वी त्यांना मदत केल्याचा आरोप आहे. नेमकं घडलं काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन महिन्यांपूर्वी बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ पहलगाम इथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भीषण हल्ला केला. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी पर्यटकांची धार्मिक ओळख पटवून त्यांची हत्या केली होती. या हल्ल्यात एकूण सव्वीस पर्यटक मारले गेले. त्यानंतर भारतीय सैन्य दलांनी ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्ड्यांना लक्ष्य केलं होतं. मात्र पहलगाममध्ये हल्ला करणारे चार दहशतवादी हे सुरक्षा दलांच्या हाती लागलेले नाहीत. त्यामुळं सुरक्षा दलांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. अशा परिस्थितीत या प्रकरणाचा तपास करत असलेल्या एनआयएच्या हाती आता मोठं यश आलंय. पहलगाम हल्ल्याप्रकरणी एनआयएनं रविवारी दोन जणांना अटक केली आहे. या दोघांनी दहशतवाद्यांना आश्रय दिल्याचा आणि हल्ल्यापूर्वी त्यांना मदत केल्याचा आरोप आहे. अटक करण्यात आलेले दोघेही काश्मीरी असून त्यांची ओळख पहलगाममधली बटकोट इथले रहिवासी परवेज अहमद जोथर आणि हिल पार्क इथला रहिवासी बशीर अहमद जोथर अशी पटली आहे. परवेज अहमद जोथर आणि बशीर अहमद जोथर यांनी पहलगाममधील हिल पार्क इथं असलेल्या झोपडीत लष्कर ए तोयबाच्या तीन दहशतवाद्यांना जाणीवपूर्वक आश्रय दिला होता, असं या हल्ल्याचा तपास करत असलेल्या एनआयएच्या तपासातून समोर आलंय. या दोघांनीही दहशतवाद्यांना जेवण दिला, आश्रय दिला आणि रसद पुरवली होती. इतकंच नाही तर सुरक्षा दलांची दिशाभूल करण्यासाठी त्यांची ओळखही लपवली होती. एनआयएच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तांत्रिक पाळत आणि मानवी गुप्तचर माहितीच्या आधारे या दोन आरोपींचा शोध घेण्यात आला. परवेज आणि बशीर हे दहशतवाद्यांचे ओव्हरग्राऊंड वर्कर्स म्हणून काम करत होते. या दोघांच्या अटकेमुळे या हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवादी गटाची आणि त्यांच्या स्थानिक मदतनीसांची साखळी उघडकीस आणण्यास आता तपास यंत्रणांना मोठं यश मिळालंय. एनआयए आता दोनही आरोपींची कसून चौकशी करत आहे. एनआयएनं या दोघांविरोधात बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायदा एकोणीसशे सदुसष्ट च्या कलम एकोणीस अन्वये गुन्हा दाखल केलाय. त्यांच्या चौकशीतून या हल्ल्याचे मास्टरमाइंड कोण होते, त्यांना सीमेपलीकडून कोणी मदत केली आणि काश्मीर खोऱ्यात आणखी किती स्लीपर सेल सक्रिय आहेत याबाबत महत्त्वाची माहिती मिळण्याची अपेक्षा आहे. या अटकेमुळे पहलगाम हल्ल्यातील पीडितांना न्याय मिळण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. या प्रकरणी आता पुढील तपास सुरू आहे आणि तसंच आणखीही अटकेच्या कारवाया होऊ शकतात असे संकेत एनआयएनं दिले आहेत. Bureau report, Lokmat dot com.